झाडं किती आहेत सर?
ती आपली 25 वर आहेत की.
25 झाड. त्यातली हापूस किती आहेत?
हापूसची 18 आहेत.
हापूस 18.
होय.
18 मध्ये 1800 आंबा निघाला.
होय होय.
आणि ह्याचा किती निघाला आपला केशर?
ते ती 6 झाडं मोठी होती.
हा,
त्यात त्यात निघला घ्या एक 900 आंबा निघाला.
केशर 900 निघाला.
होय होय होय.
कारण केशर कसा विकला?
केशर 300 रुपये, 300 350 डझन.
300 रुपये डझन.
होय
चांगला विकला. मी तुम्हाला 300 रुपये डझनच्या आसपासच सांगितलेलं, 300 350.
होय होय. 350 विकला पहिला, पुन्हा मग 300 न दिला असं.
हा, चांगलं झालं तरी पण तुमचं एवढा आंबा कधी विकला नव्हता ना तुम्ही?
होय होय. नाही नाही नाही, पहिल्यांदा.
20-25 झाडा.
होय. मग आता हे असं कट केलंय वरनं सरळ, जसं कळेल तसं कळेल.
हे आहे ना, हे ऍक्च्युली बघा आता हे इथं तुम्ही केलाय बरोबर आहे काय.
हां हां
आता हे बघा हाय, तर काय करायचं असतं माहिती काय, ही फांदी आल्या की नाही, ही फांदी कट करायची, ही फांदी वर वाढू द्यायची.
हां हां. बरं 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 बरं.
म्हणजे पुढच्या वेळेला आता लक्षात ठेवा.
हां
आता ह्याला पण आता हाय, हा हे वाढून दे, ही वाढून दे, हे शेंडावर वाढत जातोय, हे शेंडावरती मारायचा, असं करायचं.
हां हां. बरोबर.
हे वातावरणामुळे झालंय. वातावरण कसं सकाळी गारवा असायचा, धुकं बिकं किंवा दव जर पडला तर त्याच्यामुळं काय होतंय, ह्याच्या माग दव राहतंय काय, ह्याच्यावर दव राहतंय, आणि ऊन पडला की ते थेंब पडत नाहीत, ते कसं होतंय करपतंय.
बर. होय. हां. करपते. बर. काय प्रॉब्लेम नाही ना?
काय नाही काय नाही. आता हे बघा, आता ह्याला नवीन पालवी येणार काय, नवीन पालवी आली की त्याचं फवारणीचं आता पहिल्यापासून नियोजन करू आपण, असं करूया.
हां. ते असं घातले खत सरळ घातले, काही अडचण नाही. ते दिसते बघा गोळ्या बिळ्या खाली घातलेल्या आहेत. असा रिंग केली ती आतल्या खोऱ्यानं. हां.
काय करायचं, अर्धा फुटाची रिंग करायची, खाली खोल अर्धा फूट करायची.
बर. एवढी केली ना, एक वीतभर केली ती.
हा, अर्धा फूट खोल रिंग करायची, त्यामध्ये नत्र स्फुरद पालाश हा हे घालायचं.
हां हां हां. घातले ते.
परत सेंद्रिय खत कल्पतरू आपलं आहे ते घाला, काय ते आता घाला, काय सप्टेंबरला घाला आता ते काय.
ते घातलेलं नाही, ते घालूया आता. घालूया.
त्याचबरोबर शेणखत आहे की नाही, एका झाडाला नाही म्हटलं तर एवढ्या मोठ्या झाडाला 7 ते 8 किलो घालायचं.
हां. काय तेवढं घातले, चार चार पाट्या घातल्या.
3 पाट्या घातल्या म्हणजे तुम्ही 10-12 किलो घातले, काय अडचण.
होय घात.
जेवढा तुम्ही सेंद्रिय खतांचा सेंद्रिय औषधांचा वापर कराल, गोडी जबरदस्ती त्या आंबट लागतोय, आंबट काय.
होय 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 होय.
आणि ह्याचा का सेंद्रिय फवारण्या तुमच्या झाल्यामुळं, सेंद्रिय फवारण्या झाल्या की नाही गोडी जबरदस्त उतरते नाही.
तसं नाही, हे लय गोड. होय. त्यामुळं तिने मागितलं जोरात. बर.
आता बघा याला कसं आहे माहिती आहे का, आता खताचं नियोजन झालं, अन्नद्रव्य जर कमी असली तर साईड इफेक्ट काय लक्षात असं करायचं.
झालं की मग. बर.
बघा आता ही आहे हा, आणि ह्या इथं पण आहे हा, तर ही काढायची, यातली कमकुवत कुठल्या बघून ती काढायची, विरळणी करायची.
काढतो ते. हां. काढतो. हां.
एक 20% विरळणी जर झाडात झाली की नाही, उत्पादन परत हाय त्याच्या दीडपट डबल मिळतं.
नाही करतो. हां. डबल नाही नाही, करतो करतो.